काही काही सासवा सांगतीस, या हुवा खोकडहात्या आहेत. आमना टाइमला आम्ही ग्रॅम ग्रॅम गोया करली. तुम्ही कसा ग्रॅम ग्रॅम गोया करत ना, आमले बट्ट माहिती. आमना सासरासना जर कपडा दवाळ निघेत ना, पन्नास शंभरन्या ज्या नोटा निघेत, तिसले तांब्यावर इस्त्री करी करी तुम्ही त्या नोटा सुकाडी सुकाडी त्यात ग्रॅम ग्रॅमनं तोया तोया करेले, आमले का माहिती नाही बाई ना. तुम्ही आमले खोकडहात्या म्हणतीस. आम्ही जर खोकडहात्या राहतोत ना बाई, तुम्हाला लेकरेसना डोकार बाले सुद्धा राहतात नाही. त्या हाय मरी बाय खायचो त्या पेटीएम आणि फोन पे वालासले त्यासना परसाद आहे. आमना नवरासना खिसामा शंभर, दोनशे, तीनशे ना नोटा काय पाच ना डॉलर सुद्धा सापडत नाही बाई. ठायकेच जीव असा बई जास. आणि तुम्ही काय आमले खोकडहात्या बोलतीस बाई. साडी चोळी सुद्धा आमले माय माहेरमा येस. पैसा गोया कराना कसं राहता बट्ट माहिती आमले. आम्ही त्या लुच्चा धंदा नाही करत ना, आम्ही बाजरी आणि दायासना डब्बासमा पैसा लपाडात बाई. आमना जो व्यवहार आहे तो असा मोक्या आहे, उघड माप आहे आमनं. म्हणीसन आमना त्या सोनं नाणं गोया नाही वसे. तुम्ही काय आमले तुमना बरोबर कंपेअर करता? आमना युगमा जगी देखाडा, नाही तुमना जीव लाला वी ग्या तो. अजिबात चांगला दिन नाही या त्या फोन पे आणि त्या जीपे आणि पेटीएम वालासले. संगीना श्राप आहे त्यासले, संगीनाच काय बट्टा वोवासना श्राप आहे त्यासले. आज तुमना परसाद आमना सासवा आमले नको नको ते बोलतेस बाई. आमनासारख्या क्वालिटी पण वोवावीसन काही माई आमले ऐकणं पडस. चांगला दिन नाही या त्यासले.